भरपूर रसाळ आंबे लगडलेल्या आमराया हे ग्रामीण भागाचं वैभव मानलं जात असे. मात्र काळाच्या ओघात पिढ्यानुपिढ्या जपल्या जाणाऱ्या अशा आमराया कमी झाल्या. परंतु वाशिम जिल्ह्यात आमखेडा गावात मात्र एकशे अकरा वर्षांपूर्वीची आमराई आजही दिमाखात डोलत उभी आहे. अविनाश जोगदंड जतन करत असलेल्या या आमराईला यंदाच्या मोसमात अनेक रसाळ आंबे लगडले आहेत. पाहूया त्याचा वृत्तांत.
गावागावात बहरलेल्या आमराया ही त्या त्या गावची शानच समजली जाते. पण अलीकडच्या काळात मात्र आमरायांकडे होणारं दुर्लक्ष, कलमीकरण तसंच विविध कारणांमुळे गावरान आंब्यावर परिणाम झालेला दिसतो.
पूर्वी गावखेड्यामध्ये प्रत्येक शेतामध्ये आपल्याला आंबा पाहायला मिळायचा आणि आज मार्केटमध्ये आपण पाहतो की गावरान आंबा आपल्याला कितीही पैसे दिले तरी विकत मिळत नाही. हे जोगदंड कुटुंबीय मागच्या चार पिढ्यापासनं एकत्र कुटुंब पद्धती राबवत आहे. या परिवारासाठी आंबा हे नुस फक्त एक झाड नसून त्या कुटुंबाला जोडणारा एक धागा आहे.
वाशिम जिल्ह्यातील आमखेड्याच्या जोगदंड कुटुंबानं मात्र परंपरागत आमराईचं जतन केलं आहे. रसायनयुक्त आंब्यापेक्षा गोट्या, भोपळी, केळ्या, साखऱ्या अशा गावरान आंब्यांची गोडी ही अवर्णनीय असते. एकमेकांच्या घरी आंबे देण्याची परंपरा जोगदंड परिवारानं आजही कायम ठेवली आहे.
जे जुन्या काळामध्ये आजी आजोबानं पणजोबानं जे आंबे आहेत, जे गावरान आंबे आहेत, ते आता अलिप्त होत चाललेले आहेत. पण माझ्या गावात असं नाही आहे. माझ्या गावात जुने आंबे माझ्या आजोबाने पणजोबानं लावलेले आम्ही जतन ठेवलेले आहेत आणि ते आत्ता बी आहेत. मार्केटमध्ये केमिकलचा आंबा खूप प्रमाणात येत आहे, त्या केमिकलच्या आंब्याच्याच रसाया होत आहेत. पण माझ्या गावामध्ये आम्ही केमिकलचा आंबा न वापरता आम्ही जुने आजोबानी पणजोबानी लावलेले जे गावरान आंबे आहेत, भोपळी असेल, शेंद्र्या असेल, शेप्या असेल, या प्रकारचे जे जुने आंबे आहेत शेकडो वर्षापूर्वीचे, ते आंबे आम्ही जतन करून त्याचीच आमच्या लेकबाळीला रसाळी असेल, आम्ही असेल, याच्या याच आंब्याची आम्ही रसाळी करतो.
फळांचा राजा मानला जाणाऱ्या आंब्याचा मौसम आला की पूर्वी घराघरांमध्ये लगबग असे, तोच अनुभव आता पुन्हा येत आहे.
आंबा खूप प्रसिद्ध आहे आमच्या इथे. गावरानी आंबा भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक क्वालिटीचा आंबा आमच्या गावामध्ये मिळतो आहे. एक साखऱ्या आंबा म्हणून आहे आणि एक खोबऱ्या म्हणून आहे. खोबऱ्या म्हणून तो खरोखरच खोबऱ्यासारखाच खायला लागतो आहे. शहरामध्ये विकत आणायला गेलं तर समजा जशी क्वालिटी पाहिजे ती मिळत नाही, पण खेड्यामध्ये एक असा म्हणजे प्रेमभाव आहे की कुणाच्या इथे शेतामध्ये जर आंबा आहे तर तो तसाच मिळतो आहे.
आमरस आणि पोळी हा मेनू पुन्हा एकदा या मौसमात अनुभवायला मिळतो आहे. पूर्वजांनी लावलेले आमराई जतन आणि संवर्धन करणाऱ्या आमखेडच्या जोगदंड परिवाराचा आदर्श हा वाखाणण्याजोगा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, आमखेडा, वाशिम.